नमस्कार, जय महाराष्ट्र. ECM political कॅम्पेनिंगमध्ये आपल्या सर्वांचं स्वागत आहे. जिल्हा परिषद आणि पंचायत समितीच्या निवडणुकीच्या रणधुमाळीला सुरुवात झालेली आहे. प्रचार अंतिम टप्प्यामध्ये आलाय आणि त्याच अनुषंगाने आज आपल्यासोबत आहेत महाड शिवसेनेचे उपतालुका प्रमुख श्री लक्ष्मण भोसले साहेब आणि आज त्यांच्यासोबत आपण बातचीत करणार आहोत. साहेब, सर्वप्रथम तुमचं स्वागत आहे. आपण शिवसेनेचे उपतालुका प्रमुख आहात. कशा प्रकारे एकंदरीत तालुक्याचं वातावरण बघितलं तर काय वाटतं आपल्याला, किती जागांवर आपण विजयी होण्याची शक्यता जास्त आहे?
प्रथमतः जय महाराष्ट्र. तुम्हाला तुम्हाला पहिल्या मी शुभेच्छा देतो. आज तसं बघितलं तर महाराष्ट्र राज्याचे कॅबिनेट मंत्री आणि महाराष्ट्र राज्याचे कोर कमिटी विकास शेठ गोगावले, भरत शेठ गोगावले यांच्या मार्गदर्शनाखाली आम्ही आज पूर्ण महाड विधानसभेच्या निवडणुका जिंकतोय. जिंकतोय म्हणण्यापेक्षा जिल्हा परिषद 5च्या 5 ह्या तालुक्याच्या आम्ही घेतोय. आणि तसं बघितलं तर पंचायत समिती आता आमच्या 9 आहेत आणि 10वी आमची बिनविरोध झाले. हा पहिला सिग्नल आहे विरोधकांना असं बघायला गेलं तर, कारण आतापर्यंतचा इतिहास आहे की बिनविरोध आली नाही, पण पहिलीच भरत शेठच्या माध्यमातून आम्हाला ही पहिली बिनविरोध एक भेटली, ती पण सवानी गटाची आम्हाला पंचायत समितीची. आणि 9च्या 9 आम्ही येत्या 7 तारखेला सर्व मतदार बंधू भगिनींना आम्ही सांगू इच्छितो की जेवढ्या 7च्या 7 पंचायत समितीच्या तुम्ही 9 तारखेला सर्वांनी विजयाची घोडदौड बघण्यासाठी अगदी तुम्ही त्या ठिकाणी उपस्थित राहायचं आहे. 5 जिल्हा परिषद आणि 9 आमच्या राहिलेल्या पंचायत समिती या ठिकाणी आम्ही विजयाची घोडदौड घेऊन त्या ठिकाणी येत आहोत.
आपण जरी म्हणत असलात की विजय आमचा होईल, तरी पण विरोधकांनी सुद्धा ही निवडणूक कुठेतरी प्रतिष्ठेची केलेली आपल्याला पाहायला मिळते. भाजप आणि राष्ट्रवादीची युती आहे, आपल्यावरती खूप मोठ्या प्रमाणावरती टीका त्यांच्याकडून होत आहे. कशा प्रकारे आपण त्याला उत्तर द्याल?
विरोधकांनी काही म्हणू द्या, इथं फक्त जो चालतो फॅक्टर तो फक्त भरत शेठ म्हणजे भरत शेठ, इथं कुणाचा चालत नाही. विरोधक किती बोलले तरी त्यांना आम्ही कामातनं आमच्या नेत्यांनी उत्तर दिलेलं आहे. त्यांना काही बोलायचं आहे की बाबा प्रतिष्ठेची करू द्या, ह्याच्या आधी सुद्धा त्यांनी बऱ्याच निवडणुका प्रतिष्ठेच्या केल्या, पण त्यांचा कुठेही करिश्मा चालला नाही. आमच्या ज्या नॅपकिनचा करिश्मा चालतो तो इथं दुसरा कुणाचा चालू शकत नाही, कारण सर्व गोरगरीब जनतेशी जी नाळ जुळली ना आमच्या नेत्याची, इथं जरी दुसरा कोणी आला तरी भरत शेठ, विकास शेठ आणि सुषमा वहिनी यांच्या व्यतिरिक्त काही इथं कुठलाच पत्ता चालणार नाही. कारण ज्या वेळेला आम्ही खासदार केला, तुम्हाला आता सांगायचं म्हणलं तर आम्ही नेत्यांचा आदेश पाळला म्हणून ते खासदार केला खासदार झाले, हे बी आम्ही तुम्हाला सांगू इच्छितो, नाही तर खासदार पण झाले नसते. अशी ही इथली परिस्थिती आहे. भरत शेठ म्हणजे भरत शेठ, इथं कोण दुसरं चालत नाही.
वेगवेगळ्या प्रकारच्या शासकीय योजना आज आपल्याला पाहायला मिळतात. आपण अशा कोणत्या शासकीय योजना जनतेपर्यंत पोहोचवल्यात, त्याबद्दल आपण काय सांगाल?
आता तसं बघितलं तर भरत शेठ आणि विकास शेठच्या माध्यमातून ज्या वेळेला सुरुवात मी माझ्या गावामधून त्यावेळेला केलेली आहे रोजगार हमी योजना. हे सगळं तुम्हाला माहिती आहे की लोकांसाठी ज्या महिला मंडळ आहे त्यांच्यासाठी भांडी महत्त्वाचा मुद्दा, भांड्यांची व्यवस्था. दुसरी गोष्ट विमा पॉलिसी. तिसरी गोष्ट की आपण ज्या वेळेला मुलांना शिष्यवृत्ती, काही मुलं आता डिप्लोमा डिग्री वगैरे करतात, त्यांच्यासाठी सुद्धा या योजनेचा लाभ अगदी बऱ्याचशा लोकांना भरत शेठ विकास शेठच्या माध्यमातून न एक रुपया घेता त्यांनी या ठिकाणी सर्व जनतेला दिलेले आहे, हे मी सांगू इच्छितो. त्याच्यामध्ये कुठलीही तीळ मात्र शंका नाही.
आमच्या ECM political campaigning मार्फत आपण मतदारांना, जनतेला काय आवाहन करणार आहात?
आम्ही मतदारांना एकच सांगू इच्छितो की येणाऱ्या 7 तारखेला आपल्या सर्वांचे गोरगरीब जनतेचे कैवारी, गरिबांचे दाते भरतशेठ गोगावले यांच्या माध्यमातून जे उमेदवार या महाड विधानसभा मतदारसंघामध्ये उभे केलेले आहेत त्यांना तुमचा फक्त शुभ आशीर्वाद. येणाऱ्या श्रीरामाचा धनुष्यबाण, पवित्र असा बाण, या बाणावरील बटन दाबून आपण भरघोस मतांनी विजय करावा. 7 तारखेला सर्वांनी सकाळी 7:30 ते संध्याकाळी 5:30 पर्यंत येऊन आपल्या सर्व उमेदवारांना धनुष्यबाणावरील बटन दाबून विजय करायचे.
गोगावले परिवारातील सदस्य पहिल्यांदाच विकास गोगावले निवडणुकीसाठी उभे राहिलेत. जिल्हा परिषदेचे भावी अध्यक्ष म्हणून त्यांच्याकडे पाहिले जात आहे, त्याबद्दल काय सांगाल?
ही तर वस्तुस्थिती आहे, कारण आमच्या मनातलं येते. आम्ही आताच नाही, खरं म्हणाल तर आमचा वरण जिल्हा परिषद गट आहे. आम्ही पहिलीच विनंती केली होती की आमच्याकडे जर ओपन आलं तर आमचा नेता आमच्या घरातला त्या ठिकाणी, पण आमचा नेता तालुक्यात नव्हे जिल्ह्यात कुठेही उभा करा. त्याच्यामुळे हिरा तो हिरा, हिरा चमकण्याचंच काम करतो. त्या पद्धतीने आज तसं बघितलं तर नाते मतदारसंघातून तालुक्यामध्ये जवळजवळ चांगल्या मताधिक्याने 1 नंबरला आमच्या नेत्याची सीट राहील. दुसऱ्या नंबरला आमच्या वरण जिल्हा परिषद खरवली जिल्हा परिषद गटाची ही 2 नंबरला असेल. अशा पद्धतीचं मी तुम्हाला या ठिकाणी आवाहन करतो आणि चांगल्या पद्धतीचं काम आमच्या युवा नेतृत्वाचं आहे. भविष्यातले पुढील आम्हाला दिशा देण्याचं काम युवा नेतृत्व करणार आहे.
धन्यवाद साहेब. तर आपल्यासोबत होते शिवसेनेचे उपतालुका प्रमुख लक्ष्मण भोसले साहेब आणि त्यांनी आपल्याला सांगितलं की मोठ्या प्रमाणावरती शिवसेनेने या तालुक्यामध्ये नव्हे तर संपूर्ण रायगड जिल्ह्यामध्ये विकासाची गंगा आणलेली आहे आणि त्याच जोरावरती शिवसेना पुन्हा एकदा विजयाचा झेंडा नक्कीच फडकवेल. ECM political कॅम्पेनिंगसाठी किरण मोहिते, महाड, रायगड.